साखळी चोरास झडप मारून पकडले. बीड स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. बीड प्रतिनिधी. बीड शहरात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण लॉन्स बीड येथे परळी येथील महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी मनोज जरांगे पाटील याची सभा होती. या बैठकीमध्ये बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे सभेमध्ये खूप गर्दी होती. गर्दीचा फायदा घेऊन चोरांनी एकाच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरली होती. त्याचे फिर्यादीवरून पोलीस ठाणे शिवाजीनगर गु र नाम चारशे एकोणीस छेद दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस प्रमाणे दाखल होता. सदरील चोरीस गेलेली सोन्याची चैनचा शोध स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घेत होती. तांत्रिक बाबीची मदत घेऊन यातील सोन्याची चैन ही अशोक वसंत सदरे यांनी चोरल्याची माहिती मिळाली. बीड पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू होता, परंतु आरोपी मिळत नव्हता. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अशोक वसंत सदरे हा चैन चोर नगर नाका बीड येथे थांबलेला असून सोन्याची चैन विक्री करण्यासाठी जात आहे. अशी माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्यास झडप मारून पकडले व त्याचे पॅन्टच्या खिशात चोरीस गेलेली चैन मिळून आली. ती चैन त्याने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण लॉन्स बीड येथे चोरल्याचे कबूल केले आहे. आरोपी अशोक वसंत सदरे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, रा. करीमपुरा साळगल्ली, पेठ बीड याचेकडून सोन्याची चैन किंमती एक लाख पंच्याऐंशी हजार रू जप्त करून आरोपी व मुद्देमाल पुढील तपासकामी पोलीस ठाणे शिवाजीनगर याचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरील कामगिरी नवनीत कॉनवत, पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक बीड, पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार विकास राठोड, अंकुश वरपे, राहुल शिंदे, पोलीस अंमलदार आशपाक सय्यद, मनोज परजणे, चालक नितीन वडमारे, पोलीस ठाणे शिवाजीनगर येथील दिलीप राठोड, रामकृष्ण रहाडे यांनी केली आहे.